पिक्चरमध्ये काम केल्यावर, सिरियलमध्ये काम केल्यानंतर किंवा राजकारणात काम केल्यावरच एक मोठी Celebrity झाली आहे वगैरे असं काही नाही आहे. आपण एखादं छोटं मोठं जरी असं एक काहीतरी काम केलं ना तरी एक दहा बारा लोकांमध्ये आपण कधीही Celebrity होऊ शकतो. त्याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगते, गमतीशीर आहे पण सांगावं असं वाटते. मध्यंतरीच्या काळात म्हणजे टू थाउजंड एटीनपासून धरा की मी एकटीच पुण्याला राहत होते आणि माझी फॅमिली सांगलीला होती त्यावेळेला. मग मी काय करायचे की पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा सॅटर्डे संडे पकडून सांगलीला जायचे. मग तेव्हा मी ऑफिस हाफ डे करायचे. मग आणि स्टेशनवरनं, पुणा स्टेशनवरनं गोवा एक्सप्रेस जी होती ना ती मी पकडायची. मग त्याच्यामध्ये माझं ठरलेलं असायचं की लेडीज कंपार्टमेंट जो असतो ना त्याच्यातच मी जाऊन बसायचे. एकदा दोनदा काय झालं, मी बघितल्या की काही काही लेडीज आपल्याला जागा मिळाली ना बस, बाकीच्यांना मिळो न मिळो आपलं काही काम नाही त्याच्यामध्ये, अशा असतात. पण मला मला ना खरंच मनापासून तसं आवडत नाही हां. मग हे जेंट्स लोकं ना त्या लेडीज कंपार्टमेंटमध्ये येऊन वरती वगैरे कुठे ते जाऊन बसायचे. त्यांना काय वाटायचं की या लेडीज हळव्या असतात, काय बोलत नाहीत आपल्याला, काय नाही, जायचं आपण त्याच्यातनं. मग मी काय केलं, एकदा दोनदा बघितलं हे बसतायत वगैरे आणि लेडीज उभ्या आहेत आणि त्यांचं ऐकत पण नाही आहेत. त्या सांगतायत की अहो हे लेडीज कंपार्टमेंट आहे, तुम्ही खाली उतरा, तरी ऐकत नाही आहेत. मी म्हटलं ह्यांच्यावरनं जरा आवाज चढवायला पाहिजे, त्याशिवाय ते ऐकणार नाही आहेत. मग मी मी बसलेले होते, मला जागा होती, मस्त खिडकीत बसले होते मी छानपैकी. तरीसुद्धा मी त्याला म्हटलं तुम्ही उतरताय का मी पोलिसांना बोलवू? एवढंच म्हटलं मी त्यांना, तुम्ही उतरताय का मी पोलिसांना बोलवू? हा लेडीजचा कंपार्टमेंट आहे, तुम्हाला कळत नाही आहे का? आणि माझं लक त्यावेळेला इतकं चांगलं होतं ना की खिडकीतनं बाहेर बघितलं त्यावेळेला खरोखर तिकडनं एक पोलीस काका चालले होते. मी त्यांना हाक मारली, ओ काका, म्हणलं सर इथे बघा जरा, म्हटलं हे लेडीज कंपार्टमेंट आहे आणि इथे पुरुष बघा म्हटलं वरती बसलेत आणि बायका उभ्या आहेत. ते आले, त्यांनी काठी अशी जी वाजवली ना जोरे, कोण आहे रे ते, एवढंच म्हटले ते. बाकीचे सगळे गुल दिसलेच नाहीत कुठे गेले ते. त्यानंतर त्या अख्खी पूर्ण प्रवास सांगली येईपर्यंत त्याचं ते अगदी त्या कंपार्टमेंटमध्ये माझं सगळं उदो उदो एवढं चाललं, या मॅडम, या मॅडम, या मॅडम, यांनी घालवलं, यांनी घालवलं. मग कुणी काही आलं वगैरे, अहो मॅडम, ओ मॅडम, एवढंच. म्हणजे त्या दिवशी तो अक्षरशः दिवस मला ना असं Celebrity झाल्यासारखं वाटलं, अगदी छान मस्त मजा आली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुठेतरी आवाज काढायलाच लागतो, सगळीकडे शांत बसून नाही चालत.